चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुलदेवतेचा मान सन्मान का करावा? तर आपल्या घरातील महिलांना जर काही कारणाने अडचणी, समस्या उद्भवल्या तर त्या देवीला नवस बोलतात, त्यांची ती सवयच असते आणि नवस बोलतात आणि त्या नव त्या महिला नवस फेडण्याचं विसरून जातात. उदाहरणार्थ, घरात लेकरू बाळ नाही म्हणून नवस बोलतात किंवा मुलाचं लग्न होत नाही म्हणून नवस बोलतात, मुलीचं लग्न होत नाही म्हणून नवस बोलतात किंवा घरात काही आजारपण असेल, काही अडचणी असेल, आर्थिक अडचणी, आर्थिक प्रॉब्लेम असतील तर त्या नवस बोलतात. जिथल्या मंदिरात जाईल, ज्या गावी मंदिरात जाईल, तीर्थक्षेत्री जाईल, तिथं ते नवस बोलून येतात. परंतु ह्या नवसाचा विसर त्यांना पडतो. तो नवस काय बोलला आहे ते त्यांच्या लक्षात राहत नाही आणि तो नवस फेडला देखील त्यांच्याकडून जात नाही. मग अशा वेळेस नवस बोलून जर तो नवस आपण कुठल्या देवतांना केला, नवस जर फेडला नाही तर कालांतराने विविध समस्या उद्भवतात. मग असं का होतं हे आपल्या लक्षात येत नाही आहे. तर आपण याच्या पाठीमागं काय आहे, तर आपण एखाद्या देवीला नवस बोललेला असतो आणि तो आपण विसरून गेलेला असतो, त्यामुळे आपल्या घरात बऱ्याचशा समस्या निर्माण होतात. मग त्यासाठी कुलदेवतेचा मान सन्मान करतात. म्हणून आपण अकरा अलंकार कुलदेवतेस व्हावे. मग त्यात न फेडलेल्या नवसाची देखील पूर्तता होते. जर आपण एखादा देवतेला नवस बोललो आणि ते नाही फेडलं तरी पण आपण जर कुलदेवतेचा मान सन्मान केला तर त्या नवसाची देखील पूर्तता होते. आता घरातील विवाहाचे कार्य मुख्यतः हे कुलदेवतेच्या अधिकारातील आहे. त्यामुळे विवाहासाठी अकरा अलंकार वाहून देवतेचा मान सन्मान केल्यास त्या अडचणीतून सुटका होते. घरातील विवाह जुळून येतात जर आपण कुलदेवतेचा मान सन्मान केला तर. आता आईसाहेबांचा जर मान सन्मान करायचा म्हणला तर अकरा अलंकार घ्यावे लागतात. साडी, चोळी, बांगड्या, तसेच मणिमंगळसूत्र, जोडवे, विरुदे, हळदी कुंकू हे सव्वाशे ग्रॅम घेतलं तर चालतं आणि यथानुशक्ती तुम्हाला नाहीच तेवढं तर सव्वा छटाक देखील तुम्ही घेऊ शकता. गुलाल, शेंदूर हे देखील सव्वाशे ग्रॅम घेऊ शकता. तसेच देवीला छानपैकी हार घ्यावा, छानपैकी वेणी घ्यावी.
पंचखाद्य खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरे आणि खवा हे पंचखाद्य देवीला प्रिय असतात, त्यामुळे आपण जरूर घ्यायचे त्यामध्ये. तसेच खेळणा पाळणा, खेळणा पाळणा म्हणजे छोटासा खेळणा पाळणा मिळतो. जर तुम्हाला चांदीचा घ्यायचा असेल तर तुम्ही सोन्या चांदीच्या दुकानात तो खेळणा पाळणा छोटासा मिळू शकतो आणि नाहीच तुमची ऐपत चांदीचा घ्यायचा तर छोटासा आपला स्टीलचा पितळेचा तो कुठे कुठल्याही दुकानात मिळून जातो. खेळा खेळण्याचे जिथे साधन मिळतं, खेळाचे साहित्य मिळतं त्या ठिकाणी खेळणा पाळणा तुम्हाला मिळून जातो. त्याचबरोबर ओटीचं सामान घ्यायचं आहे, खण, गहू, सुपारी आणि पैसा. तसेच पुरणाचा नैवेद्य बरोबर घ्यायचा आहे आपल्याला, आई मातेश्वरीला दाखवायसाठी पुरणाचा नैवेद्य घ्यायचा आहे. पाच प्रकारचे फळं घ्या तुम्ही, नारळ घ्या, विडा, दक्षिणा, तसेच होमपुडा, होमपुडा एक मिळतो तो घ्यावे. हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, फुले, धूप, दीप, कलश, पळी, भांडे, तामण व पुरणाचे एकवीस दिवे. अशा पद्धतीने तुम्ही घेऊन तुमची जी कुलदेवी असेल, साडेतीन शक्तिपीठापैकी एक कुलदेवी ही आपली असते. तुळजापूरची तुळजाभवानी माता, वणीची सप्तशृंगी माता, कोल्हापूरची लक्ष्मी माता आणि माहूरगडाची रेणुका माता, ह्या चार ह्या आपल्या कुलदेवता आहेत. या चारपैकी जी आपली कुलदेवी असेल तिला हा मानसन्मान करून यावा. मूळ स्थानी त्या ठिकाणी जाऊन येऊन तो मानसन्मान करावा. आणि जर तुम्हाला कुलदेवी माहीत नसेल तर तुमच्या तुम्ही ज्या घरात राहता त्याच्या आजूबाजूला गावात जर एखाद्या देवीचं मंदिर असेल तर तिथं तुम्ही हा मानसन्मान करा आणि त्या देवीला विनवणी करा की तुमच्या काही समस्या असतील त्या सांगा आणि तिला सांगा की हे जे मानसन्मान केलेलं आहे ते आमच्या कुलदेवतेपर्यंत पोहोचव, अशी तिला विनवणी करा. अशा पद्धतीने तुम्ही कुलदेवतेचा मानसन्मान करू शकता व आपल्या घरात ज्या काही समस्या उद्भवलेल्या आहेत त्या या मानसन्मानाने नष्ट होऊ शकतात आणि आपले जीवन हे सुखकर समृद्ध होऊ शकतं. यासाठी तुम्ही अवश्य कुलदेवतेचा मान सन्मान करा. श्री स्वामी समर्थ.